मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
महाड येथील चवदार तळ्यावर लाखोंच्या संख्येने भीमसागर उसळला. चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला 97 वर्षे पूर्ण. रायगड पोलीस प्रशासनाकडून आंबेडकरांना सशस्त्र मानवंदना. 20 मार्च हा दिवस चवदार तळे सत्याग्रह म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशभरातून लाखोंच्या संख्येने भीमसागर रायगडच्या महाड येथील चवदार तळ्यावर दाखल झालाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी दलित समाजाला पिण्यासाठी चवदार तळ्यावरील संगर खुले व्हावे याकरिता या दिवशी हा पाण्याचा सत्याग्रह करावा लागला. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी हा दिवस सत्याग्रह दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षीही या सत्याग्रहाला 97 वर्षे पूर्ण होत असून महाड येथे या दिनाला असंख्य अनुयायी भीमशक्ती लोटली आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.